तर मार्गदर्शक तत्वांचे आपले जवळपास 6 भाग झालेले आहेत. हा आपला 7वा भाग. याच्यामध्ये मी सर्व 36 ते 51 जे कलम आहेत मार्गदर्शक तत्वामधील ती सर्व यांची तुम्हाला मी यादी देतोय. प्लीज तुम्ही हा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा की जेणेकरून तुमचे जे कलम असतील 36 ते 51 ते तुम्हाला प्रॉपर पद्धतीने लक्षामध्ये तुम्हाला ही ठेवता येतील. ठीक आहे, याच्यावरती MPSC कशा पद्धतीने प्रश्न विचारतं तर तुम्हाला जोड्या लावण्यासाठी MPSC याच्यावरती प्रश्न हे विचारू शकता. ठीक आहे, तर आता सुरुवात करूयात. कलम 36 काय सांगतं मार्गदर्शक तत्वामधील, तर राज्य संस्था या शब्दोल्लेखाची व्याख्या भाग 3 मधील कलम 12 मध्ये दिलेल्या व्याख्येप्रमाणेच असतील. ठीक आहे, राज्य संस्था या शब्दोल्लेखाची व्याख्या भाग 3 मधील कलम 12 मध्ये दिलेल्या व्याख्येप्रमाणेच असतील. हे आहे मार्गदर्शक तत्वामधील कलम 36. म्हणजे काय, राज्य संस्था या शब्दोल्लेखाची व्याख्या म्हणजे राज्य संस्थेची व्याख्या कलम 36. ठीक आहे, एवढं तुम्ही याच्यामध्ये लक्षात ठेवा. पुढचं कलम बघूया आता. कलम 37 भाग 4 मधील मार्गदर्शक तत्वे कोणत्याही न्यायालयाकरवी न्यायप्रविष्ट नसतील, पण तरी सुद्धा ही तत्वे देशाच्या व्यवहाराच्या दृष्टीने मूलभूत आहेत आणि कायदे करताना ही तत्वे लागू करणे हे राज्य संस्थेचे कर्तव्य असेल. हे आहे कलम 37. कलम 37 काय सांगताय, भाग 4 मधील मार्गदर्शक तत्वे कोणत्याही न्यायालयाकरवी न्यायप्रविष्ट नसतील, पण तरी सुद्धा ही तत्वे देशाच्या व्यवहाराच्या दृष्टीने मूलभूत आहेत आणि कायदे करताना ही तत्वे लागू करणे हे राज्य संस्थेचे कर्तव्य असेल, असे हे कलम 37 आहे. ओके, म्हणजे मार्गदर्शक तत्वे ही न्यायप्रविष्ट नसतात असं कोणत्या कलमामध्ये सांगितलेलं आहे, 37 मध्ये, कलम 37. ठीक आहे, बघूया पुढे कलम 38. ओके, आर्टिकल 38 काय सांगतं आपल्याला की राज्याने लोककल्याणाच्या संवर्धनासाठी समाज व्यवस्था प्रस्थापित करणे, हे एक मार्गदर्शक तत्व कलम 38 आहे. राज्याने लोककल्याणाच्या संवर्धनासाठी समाज व्यवस्था प्रस्थापित करणे. ओके, नेक्स्ट कलम 39 बघा. तर राज्याने अनुसरावयाच्या धोरणाची विशिष्ट तत्वे ह्या कलमामध्ये सांगितलेले आहेत कलम 39 मध्ये. तर त्याच्यामध्ये कोणतं सांगितलेलं आहे, तर पहिलं बघा, स्त्री व पुरुष नागरिकांना उपजीविकेचे पुरेसे साधन मिळवण्याचा हक्क सारखाच असला पाहिजे. नंतर समाजाच्या भौतिक साधन संपत्तीची मालकी व नियंत्रण यांची विभागणी सामूहिक हिताला सर्वाधिक उपकारक होईल अशा रीतीने व्हावी. नंतर आर्थिक व्यवस्थेच्या राबवणुकीमुळे सामूहिक हितास बाधक होईल अशा प्रकारे संपत्ती व उत्पादन साधने यांचे केंद्रीकरण होऊ नये. आणि नंतर पुरुष व स्त्रिया या दोघांनाही समान कामाबद्दल समान वेतन मिळावे. तर असं हे कलम 39 मध्ये राज्याने अनुसरावयाची जी मार्गदर्शक तत्वे होती, विशिष्ट म्हणजे धोरणाची विशिष्ट मार्गदर्शक तत्वे होती, तीही सांगितलेली आहेत. तर हे तुम्ही 4 याच्यामध्ये लक्षात ठेवा, कदाचित त्याच्यावरती सुद्धा प्रश्न हे MPSC हे काढू शकतं. पहिलं कोणतं आहे, स्त्री व पुरुष नागरिकांना उपजीविकेचे पुरेसे साधन मिळवण्याचा हक्क सारखाच असला पाहिजे.
सेकंड आहे, समाजाच्या भौतिक साधन संपत्तीची मालकी व नियंत्रण यांची विभागणी सामूहिक हिताला सर्वाधिक उपकारक होईल अशा रीतीने व्हावी. आणि तिसरा आहे, आर्थिक व्यवस्थेच्या राबवणुकीमुळे सामूहिक हितास बाधक होईल अशा प्रकारे संपत्ती व उत्पादन साधने यांचे केंद्रीकरण होऊ नये. आणि फोर्थ जे आहे, पुरुष व स्त्रिया या दोघांनाही समान कामाबद्दल समान वेतन मिळावे. ओके, बघूया पुढे. नंतर बघा, याच्यामध्ये अजून 2 पॉइंट्स ऍड आहेत. कलम 39 मध्ये स्त्री व पुरुष कामगारांचे आरोग्य व ताकद आणि बालकांचे कोवळे वय यांचा दुरुपयोग करून घेण्यात येऊ नये आणि नागरिकांना आर्थिक गरजेपोटी त्यांचे वय किंवा ताकद यास न पेलणाऱ्या व्यवसायात शिरणे भाग पाडू नये. ओके, हे एक आहे. आणि बालकांना निरामय पद्धतीने आणि मुक्त व प्रतिष्ठापूरक वातावरणात आपला विकास करण्याची संधी व सुविधा दिल्या जाव्यात आणि बालके व युवक यांना शोषणापासून आणि नैतिक व भौतिक उपेक्षेपासून संरक्षण दिले जावं. तर हे जे घटक आहेत ते कलम 39 मध्ये दिलेले आहेत. ठीक आहे, तर सांगतो पुढे तुम्हाला. कलम 39 ए याच्यामध्ये काय बघा, समान न्याय व कायदेविषयक मोफत सहाय्य दिलं जावं. हे एक कलम 39 ए, समान न्याय व कायदेविषयक मोफत सहाय्य दिलं जावं. नेक्स्ट कलम 40 काय सांगते, ग्रामपंचायतीचे संघटन. ठीक आहे, ग्रामपंचायतीचे संघटन कलम 40. कलम 41 कामाचा, शिक्षणाचा व विशिष्ट बाबतीत म्हणजेच बेकारी, वार्धक्य, आजार व विकलांगतेच्या स्थितीत सार्वजनिक सहाय्याचा अधिकार हा मिळाला पाहिजे, असं कलम 41 मध्ये सांगतात. ठीक आहे, आपण मित्रांनो 36 ते 51 जी मार्गदर्शक तत्वांची यादी आहे ते आपण पाहत आहोत. तर कलम 41 काय, कामाचा, शिक्षणाचा व विशिष्ट बाबतीत म्हणजेच बेकारी, वार्धक्य, आजार व विकलांगतेच्या स्थितीत सार्वजनिक सहाय्याचा अधिकार हा मिळाला पाहिजे. नेक्स्ट कलम 42 कामाची न्याय व मानवीय स्थिती व प्रसूती सहाय्य यासाठी तरतूद करण्यात यावी. ओके, कामाची न्याय व मानवीय स्थिती व प्रसूती सहाय्य यासाठी तरतूद ही करण्यात यावी. नंतर कलम 43 असं सांगतं की कामगारांना निर्वाह वेतन देण्यात यावं. ठीक आहे, म्हणजे 42 आणि 43 बघा, कामाची न्याय व मानवीय स्थिती व प्रसूती सहाय्य यासाठी तरतूद करण्यात यावी. कलम 43 कामगारांना निर्वाह वेतन देण्यात यावं. नंतर कलम 43 ए उद्योगधंद्याच्या व्यवस्थापनात कामगारांचा सहभाग असावा. ठीक आहे, उद्योगधंद्याच्या व्यवस्थापनात कामगारांचा सहभाग असला पाहिजे. आणि कलम 43 बी सहकारी सोसायट्यांना प्रोत्साहन. ओके, सहकारी सोसायट्यांना प्रोत्साहन कलम 43 बी. हे जे मार्गदर्शक तत्व होतं ते 97वा घटना दुरुस्ती कायदा 2011 अन्वये समाविष्ट करण्यात आले. कोणते? कलम 43 बी सहकारी सोसायट्यांना प्रोत्साहन. ठीक आहे, म्हणजे कलम 43 ए उद्योगधंद्याच्या व्यवस्थापनात कामगारांचा सहभाग आणि कलम 43 बी सहकारी सोसायट्यांना प्रोत्साहन हे मार्गदर्शक तत्व 97वा घटना दुरुस्ती कायदा 2011 अन्वये समाविष्ट करण्यात आले.
नंतर कलम 44, नागरिकांना एकरूप नागरी संहिता म्हणजे युनिफॉर्म सिव्हिल कोड, ठीक आहे, म्हणजे समान नागरिक कायदा आपण त्याला असं म्हणू. तर हे जे कलम आहे ते 44. कलम 45 काय सांगतं, 6 वर्षाखालील बालकांचे संगोपन व शिक्षणाची तरतूद ही करण्यात यावी. ठीक आहे, कलम 44 समान नागरिक कायदा, युनिफॉर्म सिव्हिल कोड, नागरिकांना एकरूप नागरिक संहिता आणि कलम 45 6 वर्षाखालील बालकांचे संगोपन व शिक्षणाची तरतूद. कलम 46 सांगतं की अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती आणि इतर जे दुर्बल घटक आहेत यांचे शैक्षणिक व आर्थिक हित संवर्धन जपण्यात यावं. ठीक आहे, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर दुर्बल घटक यांचे शैक्षणिक व आर्थिक हित संवर्धन हे जपण्यात यावं. आणि कलम 47 असं सांगतं की पोषणमान व राहणीमान उंचावणे आणि सार्वजनिक आरोग्य सुधारणे हे राज्याचं कर्तव्य असेल, असं कलम 47 मध्ये सांगण्यात आलेलं आहे. पोषणमान व राहणीमान उंचावणे आणि सार्वजनिक आरोग्य सुधारणे हे राज्याचे कर्तव्य असेल. ओके, नेक्स्ट कलम 48, कृषी व पशुसंवर्धन यांचे संघटन व्हावं. कृषी व पशुसंवर्धन यांचे संघटन कलम 48. कलम 48 ए, पर्यावरणाचे संरक्षण व संवर्धन आणि वने व वन्यजीवांचे रक्षण करणे. ठीक आहे, म्हणजे कलम 48 सांगते की कृषी व पशुसंवर्धन यांचे संघटन व्हावं आणि कलम 48 ए पर्यावरणाचे संरक्षण व संवर्धन आणि वने व वन्यजीवांचे रक्षण करण्यात यावं. ठीक आहे, नंतर आहे कलम 59, राष्ट्रीय महत्वाची स्मारके व स्थाने आणि वस्तू यांचे संरक्षण व्हावं. राष्ट्रीय महत्वाची स्मारके व स्थाने आणि वस्तू यांचे संरक्षण व्हावं, कलम 49. आणि कलम 50 असं सांगतं की न्याय व्यवस्था कार्यकारी व्यवस्थेपासून अलग ठेवावी. ठीक आहे, कलम 50 मध्ये काय सांगतं की न्याय व्यवस्था जी आहे ती कार्यकारी व्यवस्थेपासून अलग ठेवावी. नंतर बघा मार्गदर्शक तत्वामध्ये कलम 51 असं सांगतं आंतरराष्ट्रीय शांतता व सुरक्षा यांचे संवर्धन याद्वारे राज्य काय काय करू शकतात बघा. तर आंतरराष्ट्रीय शांतता व सुरक्षा यांचे संवर्धन करण्यासाठी, राष्ट्राराष्ट्रामध्ये न्यायसंगत व सन्मानपूर्ण संबंध राखण्यासाठी आणि संघटित जनसमाजांच्या आपापसातील व्यवहारामध्ये आंतरराष्ट्रीय कायदा व तहाची बंधने याप्रती आदरभावना जोपासण्यासाठी आणि आंतरराष्ट्रीय तंटे लवादाद्वारे सोडवण्यास प्रोत्साहन देण्यासाठी जी राज्ये असतील ती प्रयत्नशील राहतील, असं कलम 51 मध्ये सांगितलेलं आहे. ठीक आहे, कलम 51 मध्ये काय सांगितलेलं आहे आपल्याला, आंतरराष्ट्रीय शांतता व सुरक्षांचे संवर्धन याद्वारे राज्य हे आंतरराष्ट्रीय शांतता व सुरक्षांचे संवर्धन करण्यासाठी, राष्ट्राराष्ट्रामध्ये न्यायसंगत व सन्मानपूर्ण संबंध राखण्यासाठी, संघटित जनसमाजांच्या आपापसातील व्यवहारांमध्ये आंतरराष्ट्रीय कायदा व तहांची बंधने याप्रती आदरभावना जोपासण्यासाठी आणि आंतरराष्ट्रीय तंटे लवादाद्वारे सोडवण्यास प्रोत्साहन देण्यासाठी प्रयत्नशील राहतील. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मित्रांनो हे 36 ते 51 मार्गदर्शक तत्वांची ही जी आहे ती यादी आहे. हे तुम्ही नोट डाऊन करून ठेवू शकता.
सुरुवातीला जी कलमं आहेत ती तुमच्या एका वहीच्या सुरुवातीच्या पेजवरती जरी 4 ते 5 पेजवरती लिहून ठेवली आणि त्याची दररोज जरी तुम्ही रिव्हिजन टाकली तरी तुम्हाला हे बऱ्यापैकी लक्षात राहू शकतात. ठीक आहे, तुम्हाला काही प्रश्न विचारत असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्कीच विचारत चला. ठीक आहे, पहिल्यांदा जर तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर रेड कलरचं सबस्क्राईबचं बटन आहे, त्याच्यावरती क्लिक करा. ओके, सबस्क्राईब करण्यासाठी कोणतेही चार्जेस नाही आहेत, हे ॲब्सोल्युटली फ्री आहे. आणि लाईक करत चला मित्रांनो. ओके, आणि तुमचे व्हॉट्सअप ग्रुप, फेसबुक ग्रुप असतील तर त्याच्यामध्ये आपले जे व्हिडिओ असतील ते तुम्ही नक्कीच शेअर करत चला. याच पद्धतीने MPSC ला अपेक्षित असणारे ह्या पद्धतीचे एक एक चॅप्टरवरती मी व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच 100% प्रयत्न करतोय की जेणेकरून तुम्हाला याचा फायदा हा एक्झाममध्ये होऊ शकेल. Okay, so thanks for the watching and all the best.